नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. पार्ट वन तुम्ही बघितला नसेल तर या आधीचा नक्की बघा. आज आहे अठरा डिसेंबर, चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीला आमच्या सिन्नर गावामध्ये खूप मोठी भव्य यात्रा भरते आणि बारा गाड्या ओढण्याची परंपरा पण आहे. बारा गाड्या म्हणजे ह्या ज्या मी तुम्हाला आता दाखवल्या ना बैलगाडी, तर एकमेकांना त्या अशा जॉईन केलेल्या असतात बारा आणि त्यानंतर त्या ओढल्या जातात. तर ते सर्व काही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर आता इथं मी आलेली आहे आणि बऱ्याच महिला इथे येऊन येणार पूजा करताय. मग मी पण इथं आल्यानंतर बैलगाड्यांची पूजा करून घेतली आणि काही फोटो वगैरे काढले आम्ही इथे. खरं तर मी पहिल्यांदाच आली होती हे सर्व काही बघण्यासाठी, याआधी मी कधी बघितलेला नव्हत्या बारा गाड्या ओढताना. पण म्हटलं चला आज तुम्हाला सर्वांना व्हिडिओमधून हे सर्व काही मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा, माझ्यासोबत तुम्ही पण एन्जॉय घ्या आणि आमच्या सिन्नर गावची यात्रा कशी असते नक्की बघत राहा. आता आहे ना अंधार पडायला लागलेलाच होता, थोडी थोडी गर्दी पण वाढत होती आणि मिस्टरांना तिथेच मी गाडी लावायला सांगितली.
आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहे वावेच्या एरियामध्ये. तर तिथं आहे ना बैलगाडी जोडलेल्या आहे बारा. तर तो कार्यक्रम आता चालूच होईल थोड्या वेळातच, पाच एक मिनिटात सर्वजण लोक येतील आणि मी इथे उभी आहे.
बारा गाड्या बघण्यासाठी गावातील ना काही लोक इथे जमा झालेले. रस्त्याच्या दोन्ही साईडला तुम्हाला गर्दी दिसते आणि खूप म्हणजे खूप गर्दी राहते. पण पहिली चांदणी जेव्हा पडते ना तेव्हाच बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे. आणि या बारा गाड्या म्हणजे बारा बैलगाडी ओढण्यासाठी ना खंडेराव महाराजांचे भक्त येतात, दोन भक्त असतात. बघितलं ना तुम्ही, बारा गाड्या ओढणं म्हणजे काय असतं. बारा बैलगाड्या खंडेराव महाराजांचे दोन भक्त येतात, ते ओढून नेतात. आणि असं म्हणतात की ह्या बारा गाड्या ओढण्यासाठी स्वयं खंडेराव महाराज येत असतात. तर आता चला मंदिराकडे जाऊ आपण. आणि ज्या बारा गाड्या नेलेल्या आहे ना ओढून, त्या आहे ना एक ते दीड किलोमीटरच्या अंतरापर्यंत नेतात, कारण तिथे पण खंडेराव महाराजांचं मंदिर आहे, तर तिथे त्या सोडल्या जातात. तर असं आहे. आणि जे दोन भक्त गेलेले ना बारा गाड्या घेऊन, तर ते त्या खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये जातात, तिथे दर्शन घेतात आणि पुन्हा इकडे येतात. तर आता इथे पण आहे ना बारा गाड्याच येणार आहे. तर इथे ज्या बारा गाड्या येणार आहे ना, तर त्या दुसऱ्या गावावरून येत आहे, म्हणजे ते पण जवळपासच आहे, तर त्या वेगळ्या आहेत, त्या पण आपण बघणार आहोत इथे. त्या बघण्यासाठी पण इथे ना दोन्ही साईडला रस्त्याच्या आहे ना खूप म्हणजे खूप गर्दी झालेली आहे. आणि तिकडच्या बारा गाड्या आल्यानंतर ते जे दोन भक्त असतात ना खंडेराव महाराजांचे, ते लगेच मंदिरामध्ये जातात, म्हणजे या मंदिरामध्ये येतात सिन्नरच्या. तर असं काही आहे. तर चला आता बघू आपण बारा गाड्यांची ही सर्व काही परंपरा.
जा ना पुढे दर्शन द्या ना म्हणा.
चला तर आता बारा गाड्या ओढून झालेल्या आहे आणि दोन ठिकाणच्या दाखवल्या मी तुम्हाला. तर आवडलं ना, आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मंदिरामध्ये जायचे दर्शन घेण्यासाठी. इथं नारळ, हार, फुलं वगैरे होते ते घेतलं आणि मंदिरासमोरच आहे ना ही छोटीशी वानराची मूर्ती आहे. मंदिरामध्ये ना भरपूर सारे भाविक आलेले होते दर्शनासाठी, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि इथेच पाठीमागे एक मूर्त दिसतंय तुम्हाला, ती नारायण बाबाची मूर्त आहे, म्हणजे खंडेराव महाराजांचेच भक्त, तर त्यांची तिथे समाधी बांधलेली आहे म्हणून तिथे त्यांची मूर्त बसवलेली आहे. बाहेर पण भरपूर ठिकाणी गर्दी दिसते. तर छान वाटले ना तुम्हाला आमची गावची यात्रा? तर कशी असते यात्रा? यात्रेमध्ये ना भरपूर खेळणी, खाऊ, फुगे, खूप मजा असते आणि छान वाटतं असं यात्रेमध्ये यायला.
ते नारायण बाबाची मूर्ती आहे ना, त्याच्या खाली नारायण बाबाचं अजून एक स्थान आहे, मध्ये गेलतो दर्शन.
दर्शन घेतलं आणि तिथेच आम्हाला आहे ना कॉल आला की सोळा सोमवाराचं जेवणाचं आमंत्रण आहे. तर मग आम्ही लगेच या ठिकाणी आलो नागेश्वरी. तर इथं या मंदिरामध्ये आई, संध्या आणि माझ्या लहान्या दोन्ही सासूबाई पण आलेल्या होत्या. मग आल्यानंतर महादेवांचं दर्शन घेतलं आणि आजचा योग पण बघा ना, सोमवार होता आणि मला सोळा सोमवाराचं जेवण खूप आवडतं. आणि खरं तर मला घरी जाऊन स्वयंपाक करायचा होता, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, सर्व देवांना नैवेद्य दाखवायचा होता. पण इथं आल्यानंतर सोळा सोमवाराचं जेवण पण होतं, महादेवांचा प्रसाद, ते पण टाळता येत नव्हतं. तर म्हटलं चला आता खंडेराव महाराज पण महादेवांचेच एक अवतार आहे, रूप आहे, तर इथंच जेवण करू, मग घरी जाऊ.
आणि इथे बाहेर आता सर्व काही जोडप्यांना जेवायला बसवलेलं आहे. इथे ना तीन ताईंचं एकत्रित सोळा सोमवाराचं उद्यापन केलेलं होतं. आणि तुम्हाला माहितीच आहे सोळा सोमवाराच्या भाज्या, डाळ भात, अळूची भाजी असते आणि डांगराची भाजी, त्यानंतर गव्हाचा चुरम्याचा प्रसाद असतो, तो तर मला फार आवडतो, आणि चपाती, त्यानंतर कापूर किंवा मग तुपाची वात लावतात. आणि सर्व लोक आता इथे जेवण करायला बसलेले आहे. मंदिरामधून आता घरी आली आहे आणि इथे ना भरपूर सारे वांगे मी घेऊन आलेली होती दुपारी. मेथीची भाजी, कांदा पात पूजाला खूप आवडते म्हणून कांदा पात पण आणलेली होती. आणि वांग्याचं भरीत माझं झालेलं होतं. वांग्याचं भरीत मी तुम्हाला त्या दिवशी पण दाखवलं होतं आणि रेसिपी पण आहे आपल्या चॅनलवरती. आता बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत असा नैवेद्य दाखवायचा होता. तर छोट्या छोट्या अशा मी बाजरीच्या भाकरी केलेल्या होत्या आणि देवघरामध्ये गणपती बाप्पांना, देवांना सर्व नैवेद्य दाखवले. आणि आज फुलं नव्हती म्हणून बेलाचीच पानं वाहिली मी देवांना. सोमवार पण होता आणि तळी भरतात आमच्याकडे. तर आता मुलं येतील.
भेटले का पानं? आणि ठेव आता, बसा सर्व.
दगड होती हो. बस.
हा.
आम्ही
जरी अण्णा टोपी घाल.
युट्यूबला लावू का? हे लाव रे.
ए बाबा, अरे
अरे जय मल्हार सॉन्ग, सिरियल थीम सॉन्ग लाव.
देवांच्या नाव घ्यायचे सांग.
लावा लावा, युट्यूबला लावा.
खंडेराव.
जय देव जय देव जय देव शिव मार्तंड, मल्हारी तुझी प्रचंड.
जय देव शिव मार्तंड प्रचंड.
कडदुम नगारा
सोन्याची जेजुरी.
देव गेले जेजुरा निळा घोडा. नगारा सोन्याची देव गेले जेजुरा निळा घोडा. पाणी तोडा बाई करा पटाळा
गणपतीपुरा.
भंडाऱ्याचा भंडाऱ्याचा भडका.
भंडाऱ्याचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल हांतर सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट. हे ती कडक आहे.
कडक आहे
पाहुणे आलं.
खोबऱ्याची वाटी, कडक आहे.
जिमला जातो तो म्हणून त्याने
तुम्ही जिमला जाते काही कामाचे नाही असं.
हे जिमला जाऊन काही कामाचे नाही ना. खोबऱ्याची वाटी फुटा ना तुम्हाला का रे जिम करून.
जा आता पाच तुकडे करून दाखव त्याचे.
अजून एकदा करू ना.
सौरभ आणि राहुल Gym boy.
हा ना, करून दाखव.
एकदा करून घेऊ मग.
बोल का महाराज की जय, बाणा की जय, आनंदाचा
खंडेराव की जय, म्हाळसाई वानई की जय, सदानंदाचा
परत लावायचंय.
येळकोट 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 जय मल्हार की जय, कडे पठाण की जय.
येळकोट येळकोट जय मल्हार, एन डी प्रधान की जय,
खंडेराव महाराज मोठ्याने आरोळी द्यायची आवाज.
महाराज की जय.
आलं तर पाच तुकडे.
पाच तुकडे करून पूर्वेला
पूर्वेला फेकताना मोठ्याने आवाज कर.
होत नाही अण्णा
पूर्वेला पूर्वेला अण्णा
प्रसाद घेऊन जाऊ का अण्णा, उपाशी नको जाऊ.
अरे याला पण
आवाज द्यायचा मोठ्याने.
खंडेराव महाराज की जय.
हम्म. मंदिरातून येताना मस्तपैकी गोड गोड खाऊ घेऊन आलेली होती मी. पूजाला जिलेबी खूप आवडते, तर तिच्यासाठी मस्त गरम गरम जिलेबी, दहीवडे, गुडीशेव, रेवडी सर्व आणल्यानंतर देवानाही दिलं.
काय का सफेद सफेद?
समोर नाही का
हे तुम्ही काय खाताय? जिलेबी.
घे.
जाऊन आले तुम्ही मंदिरात मला सोडून?
तू आता जाणार आहे मिस्टरांसोबत, कशाला नाटकं करती?
मिस्टरांकडे एकच गाडी आहे आणि तीन बाया आहे आम्ही, ऋतू, मी आणि मम्मी.
मग पायी पायी जावं ना मग, मग पायी पायी जायचं.
काय माहिती आता काय होतं.
जेवण करून घे.
हा,
पूजा, अगं तुला जिलेबी आवडती म्हणून मी आणली.
मस्त आहे.
छान आहे ना? ऐक ना, देवघरामध्ये ना नैवेद्य ठेवले ते घेऊन ये.
माझी फेवरेट भाजी
बाई तुला आवडती म्हणून मी अख्खा बाजार हिंडून हिंडून आणली.
होतं का?
हा, बेलाचं पान आज समोर आहे म्हणून ठेवलं. तुळशीचे पान ठेवायला पाहिजे होते, पण रात्रीचं तोडू नाही.
होते ना तिथं, तिथं होती ना.
चलो अण्णा बस.
हा, तुम्ही वाहिलेले होते ना विठ्ठलाला. पण काही नाही, बेलाचं पण चालतं नैवेद्यावर. आज सोमवार आहे ना. पूजा मॅडम आता जेवण करताय. भरीत आणि बाजरीच्या भाकरीच केल्या आहे बरं का मी पूजा. आम्ही गेलो होतो समोराचं जेवायला, नागेश्वरी नागेश्वरी.
योगेश्वरी.
हम्म.
आम्ही जोड्यांमध्ये गेलो बसायला, आम्हाला कॉल आला.
पूजा आली, राहुल पण तिच्यासोबतच जेवण करायला बसलेला आहे. आणि व्हिडिओची इथे सेंडिंग करते. गप्पा मारता मारता आता तिचं जेवण पण चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.